नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. पुणे आंदोलन प्रकरणी अंधारे धंगेकरांना नोटीस बजावणार, तीन दिवसात विधाने मागे घेण्याचा इशारा, मंत्री शंभूराज देसाई ॲक्शन मोडवर. परदेशी कशाला जायचं, आपला गाव बरा, शिंदेनी ट्विट केला मूळ गावातील व्हिडिओ. परदेशवारीवरून उद्धव ठाकरेंना लगावला टोला. आव्हाडांच्या कृतीचे राजकीय पडसाद, राज्यभरात उसळली संतापाची लाट. भाजपचे आंदोलन तर राजकीय नेत्यांकडून अटकेची मागणी. आमचे विरोधक नियमित खोटे बोलतात, मनुस्मृतीतील श्लोक अभ्यासक्रमात घेण्याचा कोणताही विचार नाही, देवेंद्र फडणवीस. पीएम मोदी कन्याकुमारीत देवी अम्मन मंदिरात दर्शन आणि पूजा, एक जूनपर्यंत विवेकानंद शिलेवर ध्यान करणार. पोर्शे कार अपघात प्रकरण, डॉक्टर तावरेंसह तिन्ही आरोपींच्या पोलीस कोठडीत पाच जूनपर्यंत मुदतवाढ, आणखी सात दिवसांची remand. Pune hit and run प्रकरण, अग्रवाल कुटुंबाच्या अनधिकृत बांधकामांवर बुलडोजर फिरवा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची स्पष्ट सूचना. जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका करण्यात अर्थ नाही, मनुस्मृतीवरून लक्ष हटवण्यासाठी आरोप, मंत्री छगन भुजबळांकडून पाठराखण. आणि काँग्रेस नेते शशी थरूर यांच्या माजी पीएला दिल्ली विमानतळावर अटक, पस्तीस लाखांच्या सोन्याच्या तस्करीचा आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भारतीय जनता पार्टीने गुरुवार दिनांक तीस मे रोजी बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. यावेळी आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. देशातील कोणताही व्यक्ती बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान सहन करणार नाही, त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी केलेली चूक ही अक्षम्य असून ती लक्षात घेता त्यांचा तातडीने राजीनामा घेतला पाहिजे, अशी प्रतिक्रिया भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांनी दिली. यावेळी नवनाथ शिराळे, बालाजी पवार, प्रमोद रामदासी, केशव बडे, अमोल वडतिले, बद्रीनाथ जटाळ, दिलीप डोंगर यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजलगाव येथे घडलेल्या धाडसी चोरीचा तपास लावण्यात बीड पोलीस दलाचे श्वान टोरसाला यश आले आहे. टोरसालाने इशारा केलेल्या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून तीन लाख ऐंशी हजार रुपयांचे दागिने जप्त केले. या कारवाईबद्दल श्वान टोरसालाचे कौतुक करण्यात येत आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी माजलगाव पोलिसांनी श्वान पथकाला पाचारण केले. यासाठी पोलीस दलातील श्वान टोरसाला यास घटनास्थळी फिर्यादीच्या कपाटातील दागिने ठेवण्याच्या पॉकेटचा वास देण्यात आला. त्यानंतर तो घराबाहेर पडला. उजवीकडे वळून घरासमोरील रस्त्याने पश्चिम दिशेस असलेल्या माने यांच्या वाड्याच्या बाजूस असलेली जय महेश कांदा मिरची चटणी व पिठाची गिरणीच्या दारासमोर फिरत वास घेऊन इशारा केला. त्यावरून पोलिसांनी उपस्थित संशयित हर्षद ज्ञानेश्वर माने याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या कारवाईबद्दल टोरसाला आणि त्याच्या प्रशिक्षकाचे कौतुक करण्यात येत आहे. बीड शहरातील बशीरगंज पोलीस कॉलनी समोरून दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास बिंदुसरा विश्रामगृहाकडे जात असताना बीड जिल्हा पोलीस दलातील वायरलेस विभागाचे पोलीस निरीक्षक कृष्णा हिसवनकर यांना अडवून बळजबरीने त्यांच्या हातातील सोन्याच्या दोन अंगठ्या, रोकड व ब्लूटूथ लुटल्याची खळबळजनक घटना घडली होती. मात्र स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे व त्यांच्या टीमने सदरील गुन्हा उघडकीस आणत पोलीस अधिकाऱ्याला लुटणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. दोघेही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर बीडसह अहमदनगर जिल्ह्यात अनेक गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांना दिले होते. साबळे आणि त्यांच्या टीमने अभिलेखावर असलेल्या आरोपींचे विश्लेषण केले असता सदरचा गुन्हा सुयोग उर्फ छोट्या प्रधान राहणार बीड याने त्याच्या साथीदारासह केल्याची माहिती समोर आली. त्यानुसार आरोपी सुयोग हा आपल्या साथीदारांसह बीडच्या अंबिका चौक परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक साबळे यांच्या टीमने मोठ्या शिताफीने सुयोग उर्फ छोट्या मच्छिंद्र प्रधान वय सव्वीस वर्षे राहणार पिंपरगव्हाण रोड अंबिका चौक बीड आणि त्याचा साथीदार स्वप्नील उर्फ आदित्य उर्फ सोपान अशोक पाखरे वय पंचवीस वर्षे राहणार भिंगार कॅम्प अहमदनगर या दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी केलेल्या चौकशीत दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली. दोघांनाही बीड शहर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील तपास शहर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राठोड हे करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, सचिन आंधळे, अश्विन कुमार सुरवसे, सुनील राठोड, संजय जायभाये यांनी केली.
अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी या महामार्गावरील मांजरसुंबा ते केज दरम्यान येळंबघाट गावाजवळ निकृष्ट कामामुळे मोठमोठ्या भेगा पडल्याने दुचाकी वाहन चालकांच्या गाड्यांचे चाके फसून वाहन चालकांचे नियंत्रण सुटल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. संबंधित प्रकरणात तातडीने भेगा बुजवण्याचे दर्जेदार काम करण्यात यावे आणि जबाबदार कंत्राटदार company H P M infra L L P या कंपनीला काळ्या यादीत टाकून जबाबदार अधिकाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी लेखी तक्रार सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी एका लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत नितीन गडकरी, अरविंद काळे, प्रकल्प संचालक भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांना केल्यानंतर अप्पर जिल्हा दंडाधिकारी बीड शिवकुमार स्वामी यांनी निवेदनाच्या अनुषंगाने कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ छत्रपती संभाजीनगर यांना निवेदनातील मुद्द्यांबाबत आपल्या स्तरावरून तात्काळ चौकशी करून नियमानुसार आवश्यक कार्यवाही करावी असे आदेश काढल्यानंतर अखेर आज रस्ता कामाच्या दुरुस्तीला सुरुवात झाली आहे. मात्र एच पी एम इन्फ्रा कंपनीने नेहमीप्रमाणेच सिमेंट पाणी टाकून थातूर मातूर डागडुजी सुरुवात केली असून ब्लॉक कट करून दर्जेदार दुरुस्ती काम करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे एच पी एम कंपनीने लाजच सोडली आहे की काय अशी संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळ छत्रपती संभाजीनगर विभागाच्या वतीने मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत शिरूर कासार तालुक्यातील जांब येथील स्फूर्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे बाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा शंभर टक्के निकाल लागला असून विद्यालयाने यावर्षी देखील उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. यामध्ये चिरंजीव मस्के सोहम दत्तात्रय याने नव्वद दशांश चाळीस टक्के एवढे गुण मिळवून विद्यालयातून प्रथम, चिरंजीव गव्हाणे निलेश संतोष याने ब्याऐंशी दशांश साठ टक्के एवढे गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवला, तर कुमारी मिसाळ आश्लेषा बाबासाहेब हिने एकोणऐंशी टक्के एवढे गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे स्फूर्ती शिक्षण संस्थेचे सचिव भागवतरावजी आघाव, अध्यक्ष माजी प्राचार्य डॉक्टर दत्तात्रय आघाव, मार्गदर्शक प्रदीप आघाव, प्राचार्य खाडे टी व्ही, सहशिक्षक मोरे, जामकर, मिसाळ, जायभाये, कराड, पठाण, भांगे, खेडकर, ढास, सोनवणे, मस्के, मोराळे मॅडम यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.